SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. PL ग्रुप गणेशोत्सव मित्रमंडळाच्या आरतीचा मान धम्मसागर प्रबोधन संघ सदस्यांना तसेच लोंढे कुटुंबियांना. सविस्तर वृत्त असे. रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित PL ग्रुप गणेशोत्सव मित्रमंडळाच्या आरतीचा मान धम्मसागर प्रबोधन संघ सदस्य तसेच लोंढे कुटुंबियांना देण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार अध्यक्ष संतोष पवार यांच्यातर्फे करण्यात आला. तसेच पत्रकार बांधवांनाही यावेळी सन्मानित करण्यात आले. तर आलेल्या मान्यवरांच्या हस्ते यावेळी आरती घेण्यात आली.
हरता दुःख हरता हरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर कोटी शेंदुराचे, कंठी झळके मान कृपा फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे देव, रत्न खचित वरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुंकुम
दरम्यान मान्यवरांनी PL ग्रुपचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
उत्सवाच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. जवळपास 19 वर्ष झाले आहे आनंद छाया सातपूर कॉलनी या ठिकाणी आपण PL ग्रुपच्या माध्यमातून गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत असतो. आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे जे कार्यक्रम करतो त्यामध्ये काहीतरी व्हरायटी आणि काहीतरी नाविन्यता असते असं मला वाटतं आणि या गणेशोत्सवाच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
गणेश उत्सवाच्या निमित्ताने उपस्थित झालेले सर्व सन्माननीय भाविक मान्यवर आणि आपल्या नाशिक परिसरात आणि या जिल्ह्याचं RPIच्या वतीने नेतृत्व करणारे आयुष्यमान प्रकाशजी लोंढे साहेब आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी जो गणेशोत्सव प्रत्येक वर्षी अतिशय उत्साहात साजरा होत आहे, त्या उत्साहामध्ये सर्व समाजातील थरातील मान्यवर सर्व बंधू आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवतात आणि अतिशय हर्षोल्लासात आणि आनंदात हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो. आणि खरं तर हा गणेशोत्सव या कॉलनीतील एक आकर्षण आहे असं मी मानतो आणि अशाच प्रकारचं प्रेम आपण सर्वांनी या ठिकाणी द्यायचं आहे. आणि आपल्या गणेशोत्सवाच्या या महोत्सवाच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनींना आमच्या सातपूर कॉलनीतील धम्मसागर प्रबोधन संघाच्या वतीने, जेतवन बुद्धविहारातील सर्व उपासकांच्या वतीने मी आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भारत.
गणपती उत्सव जो सातपूर कॉलनी आनंद छायामध्ये हा होत असतो, यावर्षी जेजुरीगड आपल्यासाठी पुण्याला जेजुरीला न जाता प्रति नेहमी <clears throat> जो काही देखावा असेल, जे तुम्हाला 100, 200, 500 किलोमीटर लांब जाण्याऐवजी दरवर्षी PL ग्रुपच्या माध्यमाने व आमचे गुरुबंधू, माझे मोठे बंधू नानाजींच्या प्रेरणेतून, संकल्पनेतून जो तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि तुम्ही सर्वांनी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद देतात, तुमचं सहर्ष स्वागत. धन्यवाद.
पूर्ण करता या सर्व मंडळाचं एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा दरवर्षी आमच्या काय चुका होतात त्या गतिमान पद्धतीने कशा तयार करायच्या, सुधारायच्या आणि अधिक यशस्वी कसं व्हायचं यासाठी छापा एका बाजूला असला आणि दुसऱ्या बाजूला काटा असला तरच ते नाणं परिपूर्ण होतं, अन्यथा ते नाणं परिपूर्ण होत नाही. तसं नाण्याची एक बाजू PL ग्रुप गणेशोत्सव मित्रमंडळ आणि दुसरी बाजू सातपूरचा राजा, हे दोन मंडळ बघा गेल्या वर्षी सुद्धा कायदा सुव्यवस्था पाळून नियमाटीच्या शर्तीला पालन करून ह्या मंडळानं 70-75 हजाराचं प्रथम पारितोषिक मिळवलं. यामध्ये अभिप्रेत काय होतं, ती शिस्त होती, प्रबोधन होतं आणि ते त्याच ताकदीनं या मंडळाने केलं. मला यांचा सार्थ अभिमान आहे की दरवर्षी यावर या अगोदर 19 वर्ष गल्ली बोळात मंडळ होते, घराघरात बसावेत अशी अपेक्षा आहे. परंतु देखावे बघण्याची जर गर्दी होत असेल ती मला असं वाटतं की सोन्याची जेजुरी आणि जाणता राजा. आजही यावर्षी मला खात्री आहे की मंडळाला बक्षीस मिळायचं असेल, मला असं वाटत नाही का ह्या परिपूर्ण नाण्याच्या व्यतिरिक्त कोणाला दुसरं बक्षीस देतील असं मला वाटत नाही. कारण इथं रेडीमेड कार्यकर्ते बोलवायची गरज नाही, स्वयंसेवक आणायची गरज नाही. स्वतःचे कार्यकर्ते, स्वतःची ताकद, स्वतःची हिंमत. हे महोय, हे माझं मंडळ आहे, हा माझा परिवार आहे, ह्या परिवाराच्या साक्षीने बघताय दररोज भंडारा असतो. किती लोक या, किती महाप्रसाद खा, यापेक्षा आशीर्वाद सर्वांना द्या. होय, मी बुद्धिस्ट आहे, काही लोकांची टीका टिप्पणी होत असते, परंतु आमच्या नावातच लोंढे परिवार एकच नाव, सर्व धर्म समभाव. आम्ही सर्व धर्म समभावाच्या भूमिकेतून जात असतो. आम्ही जनतेला सांगत असतो की होय, माझ्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर जाती धर्माच्या कोणताही अपमान होणार नाही, कोणती टीका टिप्पणी होणार नाही, याची आम्ही दक्षता घेतो. आणि म्हणून हा बघा लाईन लागते 2-2 3-3 किलोमीटरची दोन्ही गणेश रायाला. विघ्नहर्त्या मी तुला विनंती करणार आहे की असेच या लेकरांना सुबुद्धी देऊ. मी सांगितलं दोन मंडळाचं नाव सांगितलं, अध्यक्ष जरी आमचा जल्लाद जरी नाव असलं पण जल्लाद नावासारखं काही नाही, संतोष आहे, आनंदी आनंद आहे. बघा त्याच्या नावात संतोष आहे म्हणजे काय, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा हे संतोष आहे नाव याच्यात.
एअरपोर्ट.
आणि वार तर माहिती आहे, पवार वार म्हणजे ताकद किती आहे सांगायची आवश्यकता नाही. म्हणजे जाती धर्माच्या व्यतिरिक्त दरवर्षी वेगळा अध्यक्ष, वेगळ्या जातीचा अध्यक्ष नेमून हे आदर्श निर्माण करण्याचं कामकाज हे दीपक नानाजी लोंढे नुसतं दानशूर जरी नाव असलं, नुसतं दान करून जमत नाही, ते निस्वार्थीपणानं दान असावं. ते दान देण्याची धमक जरी आमची असली परंतु ते कर्तव्य बजावण्याची जबाबदारी तुम्ही सर्व ह्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत करता, म्हणून तुमच्यासाठी स्वतःच्या नावाने एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. ठीक आहे, गेल्या वर्षी थोडंसं आनंदाचं नव्हतं, कारण भूषण लोंढे एका जागतिक वारीला होते आणि ती जागतिक वारी पूर्ण केल्यानंतर मला असं वाटतं नाशिक जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात जो जल्लोष झाला, जरी भूषण भाई असले आणि पीएल ग्रुपचे संस्थापक असले, परंतु ह्या मंडळाला नतमस्तक होण्यासाठी ते जिथं जिथं असतील दररोज 2-4 राजकीय पुढाऱ्याच्या आरत्या असतात, परंतु 25 रेकॉर्ड ब्रेक आरत्या, रेकॉर्ड ब्रेक आरत्या माझ्यापेक्षा जास्त रेकॉर्ड ब्रेक आरत्या करता तो भूषणभाई लोंढे हे उपस्थित आहेत. महानगरपालिकेचा आदर्श म्हणून जेव्हा नगरसेवकाकडे बघितले जातं ती माझी सून म्हणून किंवा माझी लेकबाळ म्हणून नाही, तर त्या आदर्शानं आम्ही कामकाज करतो. ते माझी सूनबाई दीक्षा लोंढे असेल की त्याच ताकदीनं वयोवृद्धांचे म्हातारा कोणीच होत नाही, लक्षात घ्या. म्हातारे तुम्ही अजिबात झाले नाही, आपण ज्येष्ठ झालो. ज्येष्ठ झालो याचा अर्थ मार्गदर्शक झालो. आणि आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या माझ्या मावशी म्हणजे शेळके मावशी ह्या सुद्धा ह्या मंडळाच्या आशीर्वाद दाते आहेत. आणि अशा पद्धतीने एका बाजूला भूषण नाना दीक्षा, एका बाजूला धीरज शेळके, एका बाजूला पीएल ग्रुप, एका बाजूला विहार समिती, एका बाजूला तुम्ही सर्व मंडळ, अशा पद्धतीनं चारी बाजूनं ह्या मंडळावर आपलं लक्ष आहे. आणि मी जनतेला आवाहन करणार आहे, तुमच्यासाठी आहे, मोफत आहे, मोफत आहे, विशेष विनामूल्य यासाठी आहे की आम्ही तुमच्या ताकदीवर, तुमच्या जीवावर जात धर्माच्या पलीकडे 25 वर्ष आमच्यावर तुमचा आशीर्वाद देता, त्या आशीर्वादाचं ऋण फेडण्यासाठी आम्ही पावती पुस्तक नाही, वर्गणी नाही, स्वयंस्फूर्तीनं दान धर्म कराल तर तुमचं स्वागत आहे. पण मात्र तुम्ही इथून आनंदानं तुमचा आशीर्वाद तुम्हाला या धार्मिकतेने मिळावा. आणि मला अभिमान दुसरा आहे की अशा आरत्या आपण बघता कुठे शिवमल्हार मंडळ आहे, त्यांचं एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा की बघा जो जल्लोष तुम्ही निर्माण करा. असं वाटतं की आपण जरी आपल्याला नाचता येत नसेल, जरी वाघ्यामुरळी नावाला असेल, पण आपल्याला असं वाटतं की साक्षात इथं आपण जेजूरगडावर आलोय का, आपण होय वाघ्या मुरळीच्या तालावर आपण सुद्धा ताल धरतोय का, असं हे मंडळ सुद्धा तुम्ही अतिशय नियोजनबद्ध संतोष दादा केलंय. म्हणून सर्व मंडळाचे मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. शेरोशायरी करायची मला वाटतं ती जाणता राजा आणि सातपूरचा राजा इथं गरज आहे, इथं मात्र आपल्या एकजुटीची ताकदीची गरज आहे. हाच प्रेम, हेच आपुलकी, हेच जिव्हाळा. मतभेद होतात आमच्याशी, आमचे तुमच्याशी होते, पण ते क्षणिक असतात, झालेच पाहिजे. जोपर्यंत मतभेद होत नाहीत तोपर्यंत मजाच नाही. परंतु मतभेद न करता आम्ही परत मनभेद निर्माण करतो, कारण ते मनातली सद्भावना. कारण चुकत असेल आमचं काही, चुकत असेल तुमचं काही, परंतु बसून आपण वाद करण्यापेक्षा जो संवाद करतो, आणि मला असं वाटतं संवादातूनच ही प्रगती पथावर आपण जातोय. म्हणून एकदा तुम्ही स्वतःच्या नावानं जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. ज्यांनी या मंडळाला तन्मन धनापासून सहकार्य केलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. ज्यांनी केलं नाही त्याचं जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. बाबांनो, जोपर्यंत तुम्हाला विरोधक नाही धीरज दादा तोपर्यंत तुम्ही सक्षम नाही, आणि जोपर्यंत विरोधक सक्षम नाही तोपर्यंत तुम्ही सक्षम नाही. आणि मला असं वाटतं जरी विरोधक समजत नसतील परंतु तरी सुद्धा आम्ही स्वतःला प्रगतीपथावर नेण्यासाठी, शीशा टूटे तो हल मच जाए, शीशा टूटे तो हल मच जाए, दिल टूटे तो आवाज ना आए. शीशा टूटे तो हल मच जाए, दिल टूटे तो आवाज ना आए. सांप डसे, लक्षात घ्या मी काय म्हणतो, सांप डसे तो रिश्तेदार बचाए, लेकिन रिश्तेदार डसे तो कौन बचाए, रिश्तेदार डसे तो कौन बचाए. दुश्मनी की तो दोस्ती क्या करोगे, दुश्मनी की तो दोस्ती क्या करोगे, दोस्ती की हिफाजत करनी है. म्हणजे एकदम छोटे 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 म्हणा, दाग नफरत के धोकर दिए, उल्फत के चलते बड़े.
या आरतीप्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, अध्यक्ष संतोष पवार, दीपक नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, चेतन खैरनार, नानासाहेब केदारे, बाजीराव पगारे, मनोज आहिरे, संजय जगताप, किरण साळवे, रोहन पाटील, अमर काळे, रविमामा पालवे, विनोद भारवाड, मच्छिंद्र गंधाट, महेंद्र ठाकरे, कमलेश पगारे, अजय जाधव, राहुल बोरीसा, देवेंद्र पाटील, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, समाधान जगताप, विकी त्रिभुवन, बाळासाहेब सोळसे यांसह पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे सदस्य, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि लोंढे कुटुंबीय यांसह परिसरातील भाविक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील लाडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.